नमस्कार मंडळी, swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत उशीच्या खाली ही एक गुप्त वस्तू ठेवा व चमत्कार बघा. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये कोणत्या वस्तू ठेवावे व कोणत्या वस्तू चुकूनही ठेवायच्या नसतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. काही वेळा आपण बेडरूममध्ये काही अशा वस्तू ठेवतो की त्यामुळे बेडरूममध्ये व घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. काही लोक बेडरूममध्ये काही विचित्र चित्र किंवा वस्तू ठेवत असतात, यामुळे त्यांच्या जीवनात नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो. घरात भांडणं व अडचणी वाढू लागतात. वास्तुशास्त्रानुसार झोपतेवेळी आपल्याजवळ काही वस्तू ठेवणे शुभ मानले जाते, तर काही वस्तू ठेवणे हे अशुभ मानले जाते. आपल्या घरात सुख समृद्धी राहावी म्हणून उशीच्या खाली ही एक वस्तू अवश्य ठेवा, यामुळे आपणास सकारात्मक ऊर्जेचा साथ मिळत असतो. तर मंडळी, आपणास सुख समृद्धी व धनाची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर आपल्या उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवल्यामुळे साक्षात लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास मिळत असतो. वास्तुशास्त्रानुसार झोपतेवेळी काही वस्तू जवळ घेऊन झोपल्यामुळे दरिद्रता आपली पाठ कधीही सोडत नाही. यामुळे आपल्या उशीच्या खाली अशाच वस्तू ठेवा जे वास्तूनुसार शुभ मानले जाते. तर मंडळी, उशी आपणास साधारण वाटू शकते, पण श्रीमंत असो किंवा गरीब असो त्याला झोपण्यासाठी उशीची आवश्यकता पडते. खूप कमी लोकांना माहीत आहे की उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवल्यामुळे मनुष्य सुखी व समाधानी जीवन जगू शकतो. तर मंडळी, व्हिडिओत सांगितलेली वस्तू उशीच्या खाली ठेवून झोपल्यामुळे आपल्याला धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आपल्या सर्व अडचणी, कष्ट दूर होतील व आपण जीवनात यशस्वी व्हाल. उशीच्या खाली कोणती वस्तू ठेवायची आहे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, उशीच्या खाली ही महत्त्वाची वस्तू योग्य दिवशी ठेवल्यामुळे कसा त्याचा लाभ आपल्या जीवनात करून घेता येईल याविषयी ऐकून आपणास आश्चर्य वाटेल. तर मंडळी, आपण आपल्या जीवनामध्ये खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्टाच्या तुलनेत आपणास लाभ खूप कमी मिळत असतो. पैसा येण्याचा रस्ता आपल्या घरामध्ये बंद होतो. टेन्शन व चिंतेने आपणास असं घेरलं जातं की त्यामुळे आपण कमजोर होऊ शकता. तर मंडळी, आपण घरामध्ये काही ना काही चूक नक्की करत आहात, यामुळेच आपल्यावर लक्ष्मी नाराज झाली आहे किंवा अन्य देवी देवता आपल्यावर रुष्ट झालेले आहेत. पण चिंता करू नका, वास्तुशास्त्रातील हा प्रभावी उपाय आपणास फायद्याचा ठरू शकतो.
हा उपाय केल्यामुळे आपणास नक्कीच लाभ होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊयात उशीच्या खाली कोणती वस्तू ठेवल्यामुळे आपलं भाग्यच बदलून जातं. उशीच्या खाली एक हळकुंड ठेवा. सकाळी उठल्यानंतर त्याला वेगळ्या जागी ठेवा. दुसऱ्या दिवशी अजून एक हळकुंड ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपणास 7 दिवस 7 हळकुंड ठेवायचं आहे. 7 दिवसाचे 7 हळकुंड पिवळ्या कपड्यात बांधून मंदिरात गुरुवारी ठेवायचं आहे. असं केल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो. आपल्या जीवनात गुरुग्रहाची महत्त्वाची भूमिका आहे. यामुळे आपणास सुख समृद्धी, ऐश्वर व धनाची प्राप्ती होत असते. जीवनात कुठलाही त्रास राहत नाही. या उपायामुळे जीवनातील बऱ्याच अडचणी दूर झाल्या आहेत याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, जर आपल्या कुंडलीत गुरुग्रह कमजोर असेल तर या उपायामुळे नक्कीच गुरुग्रह मजबूत होईल. जर पती पत्नीत सतत सतत वाद होत असतील तर 2 हळकुंड पिवळ्या दोऱ्याने एकत्र बांधून उशीच्या खाली ठेवून झोपल्यामुळे पती पत्नीत प्रेम व आपुलकीची भावना वाढत असते. पती पत्नीतील वाद कायमचे दूर होतात व प्रेम वाढू लागते. त्याचबरोबर घरात पैसे टिकत नसतील, पैसा बरकत येत नसेल तरीसुद्धा हा उपाय करावा, लाभ आपणास नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर उशीच्या खाली एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. उशीच्या खाली तुळशीपत्र ठेवल्यामुळे आपलं भाग्य बदलून जातं, आपल्या जीवनात सुख येतं. त्याचबरोबर तुळशीचं पान सकाळी उठून खाल्ल्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा उत्तम राहतं. तुळशीमध्ये औषधी गुण आहेत. त्याचबरोबर उशीच्या खाली लोखंडाची चावी ठेवून झोपल्यामुळे आपले अडकलेले काम पूर्ण होतात, जीवनातील कष्ट दूर होते. पण चावीला अशा प्रकारचे रिंग नसले पाहिजे. तसेच उशीच्या खाली आपल्या इच्छेप्रमाणे पैसे ठेवून दुसऱ्या दिवशी ते पैसे गरिबांना दान दिल्यामुळे भाग्याचे रस्ते खुलतात, भाग्य साथ देऊ लागतं. तर मंडळी, आपल्या रोजच्या उपयोगात येणारी ही साधी उशी आपलं भाग्य बदलून टाकते. उशीच्या खाली एक हळकुंड, तुळशीपत्र किंवा पैसे ठेवून झोपल्यामुळे आपलं भाग्य आपणास साथ देऊ लागतं. तर मंडळी, हा उपाय आपण नक्की करून बघा. उशीच्या खाली फक्त हा उपाय केल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळू शकतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.